मित्रांनो, या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ नवीन याद्या जाहीर. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र राज्य नेहमीच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असते. यातीलच एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे अलीकडेच जाहीर झालेली नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठीची कर्जमाफी योजना. या योजनेमुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. योजनेची व्याप्ती आणि आर्थिक तरतूद. महाराष्ट्र शासनाने या योजनेसाठी मोठी आर्थिक तरतूद केली असून आतापर्यंत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. ही रक्कम नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत म्हणून देण्यात आली आहे. या निधीचे वितरण पारदर्शक पद्धतीने होत असून त्यामुळे खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होत आहे. शासनाने या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एक विशेष यंत्रणा उभारली आहे. या यंत्रणेमध्ये तीन प्रमुख घटक आहेत. लाभार्थी शेतकऱ्यांची निवड. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची नोंदणी आणि पडताळणी केली जाते. कर्जमाफीची रक्कम निश्चित करणे. प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीचे मूल्यमापन करून त्यानुसार कर्जमाफीची रक्कम ठरवली जाते. निधी वितरण. मंजूर झालेली रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. योजनेचे आर्थिक स्थैर्य. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळणार आहे. यामुळे त्यांना पुन्हा उभे राहण्यास आणि त्यांच्या शेती व्यवसायाला पुनर्जीवित करण्यास मदत होईल. कर्जमुक्त झाल्याने ते नव्या जोमाने शेती करू शकतील. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्याने त्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर होण्याची अपेक्षा आहे. वाढीव कार्यशक्तीमुळे ग्रामीण भागातील व्यवहार वाढतील आणि एकूणच आर्थिक चक्र गतिमान होईल. मानसिक आरोग्यावर सकारात्मक प्रभाव. कर्जाचा ताण कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. आर्थिक चिंतेतून मुक्त झाल्याने ते अधिक आत्मविश्वासाने पुढील आयुष्याचे नियोजन करू शकतील. यामुळे त्यांना भविष्यासाठी नव्या उमेदीने काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. कृषी क्षेत्रातील नवीन गुंतवणूक. कर्जमुक्त झालेले शेतकरी आता आधुनिक शेती तंत्रज्ञान, दर्जेदार बियाणे आणि सुधारित खते यांमध्ये गुंतवणूक करू शकतील. यामुळे त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढेल आणि दीर्घकालीन फायदा होईल. शेतकरी अशाच शेतीविषयक बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.